नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्ही तुमच्या मुलापासून वेगळे राहता का? तर या काही गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. पहिली, समर्थन मिळवा. तुमच्या मुलाकडून दूर जाणे समजून घेण्याची, संवाद साधण्याची आणि गोष्टी सोडवण्याची क्षमता नसते. हे पुरेसे कठीण आहे. म्हणूनच तुम्हाला प्रेम करणाऱ्या आणि समजून घेणाऱ्या इतरांशी जोडले जाणे विशेषतः खूप महत्त्वाचं आहे. मित्र आणि कुटुंबाशी संपर्क साधण्याव्यतिरिक्त एखाद्या सपोर्ट ग्रुपमध्ये सामील होण्याचा विचार करा. जर तुम्ही तुमच्या सर्वोत्तम पद्धतीने काम करू शकत नसाल तर काही व्यावसायिक मदत नक्कीच घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे प्रतिसादात कट ऑफ करू नका. तुम्ही नाते तोडणारी नाही आहात. तुमचे मुलं आहेत. प्रतिसादात तुमच्या मुलांना तोडू नका. त्यांच्याशी संपर्क साधत राहा. त्यांना कळवा की तुम्ही त्यांच्यावर प्रेम करता आणि जे काही तुटले आहे ते तुम्हाला दुरुस्त करायचे आहे. वाढदिवस आणि सुट्टीचे संदेश तसेच अधूनमधून संक्षिप्त नोट्स किंवा ईमेल पाठवा. फक्त असे म्हणा की तुम्ही त्यांच्याबद्दल विचार करत आहात आणि पुन्हा जोडण्याची संधी मिळेल अशी आशा आहे. तुमचे आयुष्य पुढे चालू असताना तुमच्या कळकळ, प्रेम आणि करुणा पाठवा. तिसरी गोष्ट म्हणजे राग येऊ देऊ नका. राग येणे समजण्यासारखे आहे आणि आधार देण्याच्या प्रयत्नात मित्र आणि कुटुंब तुमच्या विश्वासघाताच्या भावनांना उत्तेजन देऊ शकतात. त्यामुळे अनवधानाने तुमचा राग वाढू शकतो. राग स्वाभाविक आहे, परंतु उपयुक्त नाही. मागे हटून हे वेगळेपण कशामुळे निर्माण झाले हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कौटुंबिक नात्यात तुमचे नमुने कार्यरत होते. जर तुम्ही तुमच्या कुटुंबाकडे अधिक तथ्यात्मक दृष्टिकोनातून पाहू शकलात तर ते कमी वैयक्तिक वाटू शकते. कुणीही दोषी नाही. आता जर दार उघडले तर तुम्ही सामना करण्यासाठी अधिक चांगल्या स्थितीत असाल. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःचा बचाव न करता तुमच्या मुलांचे ऐका. जर तुमच्या मुलासाठी दार उघडले तर मनापासून ऐका. तिच्या किंवा त्याच्या चुकाबद्दलच्या भावना ऐका. जर तुम्ही तिच्याशी किंवा त्याच्याशी असहमत असला तरी देखील सत्याचे कण शोधा. स्वतःकडे पाहण्यास तयार राहा. या टीका ऐकणे कठीण आहे, विशेषतः जर तुमचे हेतू चुकीचे समजले गेले असतील तर. म्हणून हे हाताळण्यासाठी स्वतःला तयार करा. तुमच्या प्रौढ मुलांना स्वतःची चिंता व्यवस्थापित करण्यासाठी दोष स्वीकारावा लागू शकतो. तुम्ही तुमच्या मुलांचं ऐकता हे त्यांना कळल्याने खूप मदत होऊ शकते. लक्षात ठेवा की तुम्हाला दूर करण्याच्या टप्प्यावर पोहोचण्यासाठी त्यालाही प्रचंड वेदना सहन कराव्या लागल्या. दुखापत आणि रागात अडकवण्यापेक्षा त्याच्या वेदनाबद्दल सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न करा. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःवर लक्ष केंद्रित करा, तुमच्या मुलावर नाही.
जर तुम्ही पुन्हा संवाद साधायला सुरुवात केली तर तुम्ही भूतकाळातील चुकांमधून शिकू शकाल आणि नातेसंबंध सुधारण्यासाठी काम करू शकाल. तुमचे प्रयत्न स्वतःला बदलण्यासाठी करा, तुमच्या मुलाला नाही. दुरावल्याबद्दल तुमचा राग सोडून द्या. त्याला पळून जाण्याची गरज समजून घ्या आणि त्याला क्षमा करा. या टिप्स तुम्हाला नक्कीच मदत करू शकतात. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.